पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मिरजेतील प्रभाग वीसमध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या एक हजार वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. दिवसभरात दीडशे झाडे लावण्यात आली. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून वाढणाऱ्या तापमानामुळे लोकांना झाडांचे महत्त्व कळत आहे. त्यामुळे वाढदिवसानिमित्त अन्य खर्चाला फाटा देत सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक शनिवार एक जून ते नऊ जून दोन हजार चोवीसपर्यंत एक हजार झाडे लावण्याचा संकल्प माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केला आहे. शनिवारी एक जून रोजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते या संकल्प कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी एक जून रोजी रेल्वे कोल्हापूर ब्रिज ते रजपूत मंगल कार्यालय रोड या ठिकाणी सकाळी दहा वाजता शंभर मोठी झाडे लावण्यात आली.
नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचा आज वाढदिवस. वाढदिवस म्हणलं की फटाकड्यांची आतिषबाजी आणि बरेच असे गोष्टी असतात. या सगळ्यांना आम्ही फाटा देत आज जवळजवळ हे अडीचशे ते तीनशे रुपयाचं एक झाड आहे आणि अशी जवळपास एक हजार झाडं एक ते नऊ तारखेच्या दरम्यान आम्ही लावत आहे. आज त्यांच्या हस्ते याचा शुभारंभ झाला आहे. पहिला रोड आमचा रजपूत मंगल कार्यालय ते कोल्हापूर ब्रिज आहे. या जा रस्त्याला आज झाडं लावून होणार आहे. तीन तारखेला कृष्णा घाटाचा रोड असेल, पाच तारखेला निलजी बामणीचा रोड आहे आणि असे बरेच रोड दररोज शंभर ते दीडशे झाडं आज आम्ही सात ते आठ फुटाची आणलेली आहेत. गेल्या वर्षी लावलेली पण झाडं चांगल्या पद्धतीने जगवलेली आहेत, या वर्षी पण जगवणार आहे. पावसाला उशीर झाला तर आम्ही टँकरनं पाणी देणार आहे आणि नागरिकांनाही आमचं आव्हान आहे की या झाडांना येता जाता आपल्या भागातल्या झाडांकडे तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे. पाणी नाही, कोण नाही, काही समाजकंटक झाडं तोडायचा प्रयत्न करतात, त्यांच्याकडेही थोडं लक्ष ठेवलं पाहिजे. त्यामुळे माझी सगळ्यांनाच विनंती आहे की आपण हे सगळ्यांनी मिळून केलं तर होणार आहे. आज सांगलीचं तापमान त्रेचाळीसवर चाललंय. कुठं तर आपण थोडा प्रयत्न करून ते जसं एक चिमणी चोचीनं आग विझवायचा प्रयत्न करत असते, त्या प्रकारेच आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तर हे तापमान कमी येणार आहे. तेव्हा असेच उपक्रम आम्ही यापुढे पण घेत राहू.